घोराड येथील काम करत नसतील तर अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील घोराड येथे महावितरण कंपनी यांच्याबद्दल गावकरी नागरिक यांचा विरोध आहे. घोराड येथील काम करत नसतील तर अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी आहे. तसेच घोराड झोपडपट्टी येथे असलेले फुलचंद भरत नवरे वॉर्ड नंबर 1 येथे रहिवासी असून ते झोपड्यात राहत असून त्यांनी 6 महिने अगोदर महावितरणचे अधिकारी कनिष्ठ अभियंता कळमेश्वर दिनेश सन्नसरे यांना 3200 रुपये डिमांड भरण्यात आले असून त्यांना आणखी 1500 रुपये मागितले आहे. त्यांचा घरीची लाईन नसल्याने मुलबाळ 6 महिन्यापासून वंचित आहे. त्याचे मुले शाळा शिकत असताना त्या मुलांना दुसऱ्यांच्या घरी अभ्यास करण्याकरिता जावं लागत आहे. घरी कोणी नसताना स्मार्ट मीटर लावण्यात आले. ग्राम सचिव यांनी गावातल्या समस्या ऐकून शासनापर्यंत पोचवाव्या. विविध विभागाचे काम करत असतात, त्या विभागाची वेळोवेळी लोकांना त्रास होणार नाही आणि लोकांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी आपली जबाबदारी पार पाडावी, अन्यथा इंडिया न्यूज 28 या चॅनलमार्फत ग्रामस्थ आणि लोकांची मागणी आहे. तिथे उपस्थित असलेले उपसरपंच मंगेश गोतमारे, संजय पाटील, राकेश लाखे, मधुकर गोतमारे, राजपाल बनसोड, शशिकांत कडू, दिलीप गोतमारे, मनोहर चांभारे, किशोर गोतमारे, उत्तम गोतमारे, लक्ष्मण ठाकूर, माणिक बनसोड, नंदकिशोर गोतमारे, बाबा गोतमारे, प्रतिभा कांबळे, सुमन नवरे, शोभा लोहकरे, गुणवंता गोतमारे, रंगराव आगरकर, रामचंद्र इंगोले, मुरलीधर गोतमारे, चिंतामण कुंबळे, चेतन गोतमारे उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
नमस्कार, मी इशिका धार्मिक, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण कळमेश्वर तालुक्यातील घोराड येथे आले आहोत. तर आपण घोराड येथे आले आहोत की MSCBवाल्यांनी यांची घरची लाईट कापली आहे आणि काही समस्या आहे त्यांच्या आणखी काही जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, मी मंगेश गोतमारे. मी या गावामध्ये 5 वर्ष, या 3 वर्ष अगोदर सरपंच होतो. आता मी सध्या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहे.
तर कोणत्या समस्या आहे तुमच्या?
जरा आम्हाला गावामध्ये पदाधिकारी म्हणून काम करत असताना गावातले जे नागरिक आम्हाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून देतात, तर त्यांचा तो अधिकार असतो आम्हाला कामे सांगण्याचा आणि आमचं काम असतं, ते कर्तव्य असते की ते त्यांच्या कामाला कुठेतरी समस्या त्यांच्या दूर व्हाव्या. गावामध्ये जे जे विभाग आहे, MSCB आहे, ग्रामपंचायत आहे, पशुसंवर्धन विभाग आहे, आरोग्य विभाग आहे और इतर जे विभाग, महसूल विभाग आहे, इतर विभागांनी सुरळीतपणे त्या नागरिकांचे कामं करावे हीच आमची इच्छा आहे. परंतु कुठेतरी होताना दिसत नाही. नागरिक आम्हाला ते कामं सांगतात आणि आम्हाला त्या ठिकाणी त्या डिपार्टमेंटला वारंवार त्या ठिकाणी आम्हाला बोलावं लागते, परंतु नागरिकांचे कुठेतरी काम होताना दिसत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून आपण हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आपल्या माध्यमातून शासनापर्यंत, मोठे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत आमच्या गावकऱ्यांच्या समस्या जाव्यात, समस्यांना वाचा फोडावी याकरता आपण आपल्याला मी या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
ताई, तुमची काय समस्या आहे?
माझी लाईनीची समस्या आहे.
तर काय झालं?
मी 6 महिने झाले डिमांड भरलं, मला लाईन नाही देऊन राहिली.
का बरं नाही देत आहे?
मग लाईन पकडली म्हणून वाटतं.
कशाबद्दल लाईन पकडली?
ते सांगितलं नाही ना त्या लोकांना कशाबद्दल पकडले. मी नाही, नाही पकडली होती.
लाईन पकडली होती का?
तेच लोक आपल्या तोंडाने इंजिनियर साहेब म्हणत आहे का लाईन पकडली होती, पहिले डिमांड भरा म्हणते, 12,000 ये, 10,000 ये, तेवढे तुम्हाला भरा लागेल.
हं. हं. तर तुम्ही भरले का तेवढे डिमांड?
त्याच्यानंतर नाही भरले.
का बरं नाही भरले?
त्यानं आम्हाला पाठवलंच नाही काही ना, बिनंदाजीनं कसं भरणार आहे?
पैसे किती दिले तुम्ही?
आतापर्यंत तुम्ही पैसे किती दिले MSCB वाल्यांना?
आता 3200.
3200. तर आता तुमच्या घरी लाईट आहे की नाही आहे?
पुन्हा नाही आहे.
का बरं नाही आहे?
लाईट मीटरच नाही बसवलं तर लाईन कशी राहणार आहे?
तर त्यांनी सांगितलं नाही का काहून नाही बसवलं बा म्हणून?
ते लोक म्हणजे पैसे भर म्हणत मला 1500 रुपये, तर ते 1500 नाही भर.
पुन्हा 1500.
कशाचे 1500 रुपये मागितले ते सांगितलं नाही का तुम्हाला?
नाही, त्यानं सांगितलंच नाही काही. पैसे द्या म्हणे. मी म्हणलं मापाशी पैसे नाही, मी गरिबीन बाई म्हणलं, मी कुठची हातावर आणतो पानावर खातो म्हणलं, कुठचे पैसे देऊ म्हणलं.
हां हां.
तर नाही देत म्हणे मीटर म्हणे, जा म्हणे तुमच्या जे बनते ते करा म्हणे.
हं, हं. तर MSCB वाले जे आहे अधिकारी, त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
नाही, नाव नाही माहीत.
ताई, तुमच्या काय समस्या आहे?
आमच्या इथं नवीन मीटर लावला.
हां
आम्ही घरी नसताना आमच्या मागवून मीटर लावला आणि आमच्यावर बिल 5000 रुपये पाठवला.
हां
आणि जुना जो मीटर होता त्याचा बिल आम्ही पूर्ण पेड केलं होतं, तरी पण आमच्या इकडे
हां. तुम्ही नसताना पण त्यांनी मीटर लावून गेले असे म्हणत आहे तुम्ही?
हो मागं लावला आमच्या मीटर आणि 5000 रुपये बिल पाठवला. आम्ही न विचारलं हा बिल कशाचा आहे एवढं मीटर काय आमचे जुना मीटरमध्ये फक्त 500 रुपये येत होतं आणि आता 5000 कसं का आलं?
हं, हं, हं,
कमी करा. ते का म्हणत आम्ही कमी कमी आता होत नाही, एवढे भरा तुम्ही ना. आम्ही कसे भरायचं तेवढं? मग भरायचं कसं तेवढं सांगा. आम्ही तेवढे भरलं तर होईल कमी. मग आम्हाला 3 महिने झाले आम्ही चकरा कापत आहोत त्या ऑफिसमधले, पण त्यांनी काही अजून रिएक्शन घेतला नाही आहे.
ग्रामस्तरावर जे जे विभाग आमच्या गावामध्ये काम करत असतात त्याच्यामध्ये MSCB असो, ग्रामपंचायत असो, पशुसंवर्धन असो, आरोग्य असो, महसूल असो, हे सर्व विभाग ग्रामपंचायतच्या अखत्यारीखाली या ठिकाणी काम करत असतात. जर त्या लोकांच्या समस्या त्यांनी परस्पर जर दूर केल्या तर लोकांना आमच्या जो तक्रार करण्याची गरज राहत नाही. प्रत्येक विभागाच्या तक्रारी आमच्याकडे येत असतात. MSCBचे जे इंजिनियर आहे सोनसरे यांनी मागेच म्हटलं की भाऊ तुमचं स्वतःचं काय काम आहे ते सांगा, लोकांचं कशाला सांगता. परंतु आम्ही जर त्या ठिकाणी लोकांचं प्रतिनिधित्व करतो तर लोकांना आमच्याकडून अपेक्षा असते की लोकप्रतिनिधीने आमचं काम करावं. त्याचप्रमाणे एक विषय असाही झाला की आता एक नव्यानं आपला हा जो इकडे तिसरा रेल्वे लाईनचा जो रेल्वे लाईन बनली, त्यामध्ये रेल्वेच्या पॅरललला एक सिमेंट रोड होता. तिसरी लाईन बनल्यामुळे तो डिसमेंटल झाला. त्या ठिकाणी आता शेतकऱ्याच्या पूर्ण बंड्या त्या ठिकाणून जाते. शेतकऱ्याच्या बंड्या त्या ठिकाणून जात असताना खूप त्या ठिकाणी समस्या आहे. खूप गाळ होतो, खूप चिखल होतो, त्यांच्या खुरांना, बैलांच्या खुरांना लागते. त्यामुळे शेतकरी गावाला असा पूर्ण वेढा घालून त्या शेतामध्ये जातात. एवढा जर तो शेतकऱ्याचा बैल जर चालला तर शेतामध्ये तो चालू शकत नाही, ही अवस्था आहे. आम्ही वारंवार तिचे बीके मिश्रा म्हणून त्या रेल्वे विभागाचे डिपार्टमेंटचे इंजिनियर आहेत, त्यांच्याशी संपर्क केला. आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी रेल्वेवाल्यांनी त्या ठिकाणी रस्ता केला नाही. परिणामतः लोक आम्हाला जेव्हा बोलले, आमचा विषय नसताना लोक आम्हाला बोलले की तुम्ही ग्रामपंचायतमध्ये पदाधिकारी असून काय करता. वास्तविक पाहता तो रेल्वेचा विषय होता, परंतु लोकांचं बरोबर आहे की आम्हाला कामं सांगा, आम्ही त्यांना सांगू. परिणामी त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे पैसे खर्च करून आम्हाला त्या ठिकाणी मुरुम लोकांच्या पैशातून टाकावा लागला. अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायत असो, पशुसंवर्धन असो किंवा इतर कोणतीही असो, आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे स्पष्ट पदाधिकारी म्हणून की यांनी जर काम केले नाही तर यांच्यावर 100% कारवाई व्हायलाच पाहिजे. तो कोणता पदाधिकारी असो की कर्मचारी असो, असं माझं मत या ठिकाणी, स्पष्ट मत माझं या ठिकाणी आहे.